Muktai बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित Muktai Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
आज रोजी राजमंगल कार्यालय, बुलढाणा येथे जागतिक परिचारिका दिन सोहळा म्हणजेच आदर परिचारिका फ्लोरेन्स नायटिंगेल यांचा जन्मदिवस कार्यक्रम जिल्हा परिषद आरोग्य सेवेतील सर्व परिचारिका भगिनी यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती डॉक्टर विजयाताई काकडे ह्या होता, तर प्रमुख उपस्थिती श्रीमती सपना मस्के, श्रीमती शोभा लवंगे, श्रीमती अरुणा हुरसाड, श्रीमती लता गुजर, श्रीमती शीतल साखळीकर या होत्या. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी सर्व परिचारिकांनी मेणबत्ती पेटवून फ्लोरेन्स नायटिंगेल यांचा जन्मदिवस साजरा केला. त्यांच्या कार्याविषयी यथोचित माहिती भाषणाद्वारे श्रोते यांनी मांडली आणि त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. उत्कृष्ट कार्य करणारे, उत्तम योगदान देणाऱ्या भगिनी यांचा ट्रॉफी आणि गुलाब फुल देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीमती स्वाती शेंद्रे यांनी उत्तमरित्या केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्रीमती प्रभा माळे, श्रीमती कविता खाडे, श्रीमती प्राची रांखोडे, श्रीमती लताताई गुजर, श्रीमती अरुणा जाधव, श्रीमती सुनीता वैद्य, श्रीमती अनुराधा पोटदुके, मीरा कागदे यांनी परिश्रम घेतले. यावेळी जिल्ह्यातील सर्व परिचारिका भगिनी आणि आरोग्य कर्मचारी, पतसंस्था संचालक आणि जागतिक परिचारिका दिन उत्सव समितीचे सदस्य आणि या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित होते.
आज 12 मे जागतिक परिचारिका दिन आम्ही सर्व नर्सेस भगिनींकरिता साजरा करत असतो. तर माझ्याकडून सर्व परिचारिका भगिनींना जागतिक परिचारिका दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
City news Buldhana.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.